माऊली दाताचा दवाखाना आधुनिक डेंटल केअर व रूट कॅनाल सेंटरचा भव्य शुभारंभ संपन्न. लोणंद नगर पंचायतीच्या पाठीमागे माऊली दाताचा दवाखान्याचे उद्घाटन नगराध्यक्षा सौ मधुमती गालिंदे यांच्या शुभ हस्ते माजी समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 25 जानेवारी रोजी संपन्न झाले. याप्रसंगी मान्यवरांची भाषणे करण्यात आली. कार्यक्रमास उपनगराध्यक्ष गणिखई कच्ची, शिवाजीराव शेळके पाटील, रघुनाथ शेळके पाटील, निलेश शेळके पाटील आदी सर्व आजी माजी नगरसेवक तसेच राजकीय, वैद्यकीय, सामाजिक, शैक्षणिक, कृषी व इतर क्षेत्रातील सर्व मान्यवर ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. डॉक्टर श्रेयस पारखी यांनी सर्वांचे सत्कार केले. सौ वंदना पारखी व राजेंद्र पारखी यांनी सर्वांचे आभार मानले. विशाल क्रांती वृत्तसेवा, लोणंद.
गरीब लोकांना जास्त होईल, माफक दरात ते उपचार करणार आहेत. तर निश्चितच लोणंदच्या गरीब आणि गरजू रुग्णांना या क्लिनिकचा फायदा होईल आणि आपल्याला दाताच्या वेगवेगळ्या ट्रीटमेंट करण्यासाठी जे काही पुण्याला, सातारला जावं लागत होतं, ते आता ट्रीटमेंट आपल्याला लोणंदमध्येच मिळणार आहे. तर या पारखी कुटुंबियांना मी आमच्या गालिंदे कुटुंबियांच्या वतीने आणि लोणंद नगरीच्या वतीने त्यांच्या पुढील वाटचालीत खूप खूप शुभेच्छा देते. धन्यवाद.
तर या ठिकाणी ज्या भावना व्यक्त केल्या की किती वर्षाचा माझा लोणंदचा संबंध आहे, मी आल्यापासून काय केलं, म्हणजे तात्यांनी सांगितलं की त्यांचं गाव जरी परिचय असलं तरी कर्मभूमी लोणंद आहे आणि बरोबर आहे. मी तर 40 वर्षापासून त्या पारखे कुटुंबाचा माझा संबंध आहे, मी त्यांना ओळखतो. पण एक विनम्र व्यक्तिमत्व म्हणून पारखे सरांना मी पहिल्यापासून बघतो की नम्रपणे वागणारा, मिळून मिसळून वागणारा अशी ही फॅमिली. आणि या फॅमिलीच्या कुटुंबामध्ये आता त्यांनी मुलांच्याबद्दल माहिती दिली, तर मला वाटतं एकाच कुटुंबातील एवढे एज्युकेटेड मंडळी निर्माण होणं तसं सहज सोपं नाही. आणि अशा परिस्थितीत त्यांनी एक चांगल्या पद्धतीचं एक कुटुंब सांभाळलं आणि की त्यांना मार्गाला लावलं व्यवस्थितपणे. आणि अशा या लोणंदच्या बाबतीत म्हणलं तर लोणंद एक अशी पार्श्वभूमी की लोणंद जरी कॉस्मोपॉलिटी गाव असलं, सगळ्या जाती धर्माचं असलं तरी.